श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या याच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा मैत्रिणींनो, गुढीपाडव्याच्या दिवशी पिवळी आणि लाल रंगाची ही पोटली आहे ती तुम्हाला तुमच्या घरी बांधायची आहे. हा अत्यंत प्रभावी उपाय आहे. या पोटलीमध्ये ज्या काही वस्तू आहेत त्या तुमच्याजवळ असलेल्या स्वामी समर्थांच्या केंद्रामध्ये तुम्हाला भेटून जातील. तिथून तुम्ही त्या घेऊन यायच्या आहेत आणि तुम्ही हा उपाय करा. हा उपाय अत्यंत महत्त्वाचा आहे. या दोन्ही पोटली ज्या आहेत त्या तुम्ही तुमच्या घरामध्ये लावल्यामुळे आपल्या घरावरती कुठलंही दुःख, संकट, अडीअडचणी येत नाहीत. तर हा गुढीपाडव्याला आपल्याला उपाय करायचा आहे. गुढीपाडवा हा मराठी माणसाचा जो काही आहे तो नवीन वर्षाचा दिवस मानला जातो. त्यामुळे आपल्याला हा उपाय गुढीपाडव्याच्या दिवशी करायचा आहे. बघा, माणूस म्हटलं की त्याच्या आयुष्यामध्ये सुख दुःखही येणारच, परंतु हा उपाय केल्यामुळे दुःख जरी आले तरी ते चटकन नाहीसे होण्यास मदत होते. तर बघा, सारखे आपल्या आयुष्यामध्ये दुःखच येत आहेत, आपण खूप कष्ट करतोय, मेहनत करतोय, परंतु आपल्याला सुख काही मिळत नाही, सारखी दुःखच वाट्याला येतात. त्यामुळे असे दिवस आपल्या घरावरती, कुटुंबावरती येऊ नये, आपल्या घरातील वातावरण आनंदात राहावं म्हणून तुम्हाला ही लाल आणि पिवळ्या रंगाची पोटली जी आहे ती घरामध्ये बांधायची आहे. तर बघा, सकाळी आंघोळ करून झाल्यानंतर लगेचच हा उपाय आपल्याला करायचा आहे. जास्त उशिरा करायचा नाही, शक्यतो दुपारी 12च्या आत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. पुरुष, स्त्री कोणीही हा उपाय करू शकता. या उपायाचं अत्यंत प्रभावी असं फळ मिळतं, तुम्ही नक्की करून बघा. आता सगळ्यात पहिल्यांदा लाल पोटलीबद्दल आपण जाणून घेऊया. तर बघा, कुठल्याही प्रकारची बाधा किंवा नजर आपल्या घराला झाली असेल तर ती निघून जाण्यासाठी किंवा कोणाच्या काही वाईट नजरेचा परिणाम दूर होण्यासाठी वर्षाच्या सुरुवातीला ही लाल रंगाची पोटली आपल्याला आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती आतल्या बाजूनी बांधायची आहे. तर बघा, आता या लाल पोटलीमध्ये कोणत्या कोणत्या वस्तू असणार आहेत याबद्दल देखील मी तुम्हाला आता इथे सांगते. तुम्ही जेव्हा स्वामी समर्थांच्या केंद्रातून ही जेव्हा लाल आणि पिवळ्या रंगाची पोटली घेऊन याल, त्यासोबत तुम्हाला एक कागद देखील दिला जाईल. तर त्या कागदावरती याच्यामध्ये कोणत्या कोणत्या वस्तू टाकायच्या हे लिहिलेलं आहे, तरी देखील मी तुम्हाला इथे सांगते. 3 इंच वडाची मुळी, त्यानंतर रंगारी हिरडा, या दोन वस्तू आपल्याला या लाल रंगाच्या पोटलीमध्ये ठेवायच्या आहेत आणि आपल्याला श्री स्वामी समर्थ मंत्राचा एक माळी जप करायचा आहे. या पोटलीला हळदी, कुंकू, अक्षदा, फुलं अर्पण करून धूप तसेच अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि हात जोडून प्रार्थना करायची आहे की माझे व माझ्या परिवाराचे आजारपणापासून रक्षण करावे. अशी प्रार्थना आपल्याला स्वामी समर्थ महाराज, आपली कुलदेवता तसेच आपले जे इष्टदैवत, आराध्य दैवत आहे या सर्वांना करायची आहे. आणि ही पोटली जी आहे ती आपल्या मुख्य दरवाजाच्या आतल्या साईडला तुम्हाला बांधायची आहे. यामुळे वर्षभर आपल्या परिवाराचे, आपल्या कुटुंबातील सदस्यांचे आजारापासून, वाईट बाधेपासून संरक्षण होत असते. तर अत्यंत हा प्रभावी उपाय आहे आणि तो तुम्ही नक्की करून बघा. तर या उपायासाठी या लाल पोटलीमध्ये आपण काय काय साहित्य घेतलं ते देखील मी तुम्हाला सांगितलं, कुठला मंत्र जप करायचा हे देखील सांगितलं, कोणत्या ठिकाणी ही पोतडी जी आहे ती लावायची आहे हे तुम्हाला सांगितलं. आता त्यानंतर आपण पिवळ्या रंगाची जी पोटली आहे ती तुम्हाला तुमच्या किचनमध्ये लावायची आहे. आता बघा, पिवळ्या पोटलीमध्ये नक्की काय काय वस्तू असतात हे मी आता तुम्हाला सांगते. गुढीपाडव्याच्या दिवशी ही पिवळी पोटली तयार करायची. त्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा रंगारी हिरडा, तांब्याची पावलं, तांब्याची नाणी, हळकुंड, नागकेशर आणि खडामीठ हे सर्व साहित्य या पिवळ्या रंगाच्या पोटलीमध्ये ठेवायचं आहे. त्याचबरोबर आपल्या घरामधील थोडेसे जे गहू आहेत ते तुम्हाला यामध्ये टाकायचे आहे आणि ही पोटली उजव्या हातामध्ये घेऊन तुम्हाला श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा एक माळी जप करायचा आहे. हे स्वयंपाकघरामध्ये बांधायचे आहे. यामुळे वर्षभर घरामध्ये धनधान्याची कमतरता कधीही भासत नाही आणि नेहमी आपल्या घरामध्ये भरभराटी राहते. अशी ही पिवळी पिवळी पोटली तयार करायची. आता मी तुम्हाला सांगितलं या पोटलीमध्ये देखील काय काय आपल्याला वस्तू घ्यायच्या आहेत. बघा, या वस्तू सगळ्या सुट्ट्या सुट्ट्या जर तुम्ही घ्यायला गेलात तर तुम्हाला त्या सगळ्याच मिळतील असं नाही आणि या सगळ्या वस्तू या उपायासाठी असणं महत्त्वाचं आहे. या ज्या लाल आणि पिवळ्या रंगाच्या ज्या पोटली आहेत त्या तुम्हाला सहज स्वामी समर्थ केंद्रामध्ये मिळून जातील, तिथून तुम्ही त्या घेऊन या. म्हणजे तुम्ही गुढीपाडव्याच्या दिवशी हा उपाय करू शकता. बघा, आता काही जणांनी ऑनलाईन ऑर्डर केली असेल तर गुढीपाडव्यापर्यंत ही जर ऑर्डर तुम्हाला नाही मिळाली तर तुम्ही कुठल्याही बुधवारी हा उपाय करू शकता किंवा तुम्ही पौर्णिमेला देखील करू शकता. नाहीतर बघा, आता बरेचसे सण येणार आहेत, अक्षय तृतीया आहे, तेव्हा तुम्ही केलं तरी देखील चालेल. असा हा अत्यंत महत्त्वाचा उपाय आहे, तो आपल्याला गुढीपाडव्या दिवशी करायचाच आहे आवर्जून. आणि बघा, गुढीपाडवा हा आपल्या मराठी माणसाचा नवीन वर्षाचा दिवस मानला जातो.
त्यामुळे अजून ज्या काही वस्तू आहेत त्या जर आपण आपल्या घरामध्ये स्थापित केल्या तर तुम्हाला कोणतीही गोष्ट कमी पडणार नाही. आणि या ज्या वस्तू आहेत त्या तुम्ही तुमच्या घरामध्ये ठेवल्यामुळे तुम्हाला त्याचे शुभ परिणाम देखील जाणवून येतील किंवा पॉझिटिव्ह वातावरण, सकारात्मकता वाढेल. जसे की देवघरामध्ये तुम्ही श्रीयंत्र ठेवलं. आता बघा, श्रीयंत्र जे माता लक्ष्मीचं आसन आहे आणि याची स्थापना प्रत्येकाने आपल्या देवघरामध्ये केलीच पाहिजे. त्यानंतरची दुसरी गोष्ट म्हणजे गजंत लक्ष्मी. स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती नसेल तर ती आणायची आहे. कमलगट्ट्याची माळ किंवा शंख या ज्या वस्तू तुमच्या देवघरामध्ये नसतील तर त्या आवर्जून तुम्हाला गुढीपाडव्याच्या दिवशी घरी आणायच्या आहेत. कवड्यांचे तोरण गुढीपाडव्याच्या दिवशी तुमच्या मुख्य दरवाजाला लावा. बघा, आयुष्यामध्ये प्रत्येकाला कष्ट करावे लागतात, फुकट कोणाला काहीही मिळत नाही. पण आपल्या कष्टासोबत आपल्याला आपल्या नशिबाची साथ मिळावी त्यासाठी हे काही उपाय करणं देखील तितकंच महत्त्वाचं आणि गरजेचं आहे. आणि हे जे उपाय आहेत ते तुम्ही शुभ दिवशी केले तर त्याचा अत्यंत दुपटीने फायदा आपल्याला होतो. बघा, तुम्ही जर दिवसाला 500 रुपये कमवत असाल, परंतु हा उपाय केल्यामुळे तुमच्या कष्टाला नशिबाची साथ जेव्हा मिळेल त्यावेळेस तुम्ही 1000 रुपये कमवायला लागता, 5000 रुपये कमवायला लागता किंवा दुपटी तिपटीने देखील तुम्ही पैसे कमवायला सुरुवात करता. आणि हा जो उपाय आपण केलेला आहे यामुळेच हा फायदा आपल्याला होतो. तसेच बघा, आर्थिक संकट जी आहे ती येत नाहीत आणि आली तरी या उपायामुळे आपण तिला सामोरे जाऊ शकतो. तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे ज्या गोष्टी जमतील त्या तुम्ही घ्या आणि लक्षात ठेवा, पोटलीचा हा उपाय तुम्हाला करायचाच आहे. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. बघा, तुमच्याकडे जर मागच्या वर्षीची पोटली असेल तर ती तुम्हाला पाण्यामध्ये प्रवाहित करायची आहे आणि पिवळ्या रंगाची पोटली तयार करून इथे ठेवायची आहे. तर असा हा पोटलीचा उपाय गुढीपाडव्याच्या दिवशी नक्की तुम्हाला करायचा आहे. 100% बघा तुम्हाला त्याचे अनुभव येतील. कोणतीही सेवा किंवा उपाय मनापासून केला तर त्याचे निश्चितच आणि योग्यरित्या फळ आपल्याला हे जरूर मिळते. चला तर मग व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.